पंढरपूरला काही काही लोक असं खूप भाषणं मोठी मोठी करतात, एम I D C आली पाहिजे, ते झालं पाहिजे, फलाणं आलं पाहिजे, ते राजकीय अभिनिवेशातनं बोलत असतात. एम I D C निश्चितपणे आली पाहिजे, न याबद्दल काय आम्ही विरोध नाही. पण एम I D C जर आणायची असेल तर त्या ठिकाणी मूलतः जे कच्चा माल लागतो, एकतर कच्चा माल पाहिजे, जमिनीची उपलब्धता पाहिजे, पाण्याची उपलब्धता पाहिजे, स्किल्ड वर्कर पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची अनुषंगानं त्या एम I D C त्या ठिकाणी निवडल्या जातात. एक एम I D C करायची असेल तर दोन हजार अडीच हजार एकरापासून पुढे जमीन लागते. तुम्हाला माहित आहे आज की रस्ता करताना दोन फूट जमीन द्यायची म्हणलं तर माणूस तयार होत नाही. आणि मग तीन तीन हजार एकर जमिनी आपल्या तालुक्यात सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा, आपला शंभर टक्के तालुका हा इरिगेटेड आहे.